तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, कालिकत हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन सी केरळ. तर कालिकत हे जे बंदर आहे तर ते पहा केरळ या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, मानवी शरीरातील सर्वात कठीण पदार्थ कोणता आहे? तर ऑप्शन बी पहा एनॅमल. तर एनॅमल हे पहा मानवी शरीरातील सर्वात कठीण पदार्थ आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, सन सतराशे त्र्याण्णवमध्ये बंगाल प्रांतामध्ये कायमधारा ही पद्धत कोणी लागू केली? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन सी लॉर्ड कॉर्नवॉलिस. तर पहा, सन सतराशे त्र्याण्णवमध्ये बंगाल प्रांतामध्ये कायमधारा काय आहे, कायमधारा ही जी पद्धत होती तर ती पहा लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी लागू केलेली होती. प्रश्न क्रमांक चौथा, मध्य प्रदेशातील स्थलांतरित शेती डॅश या नावाने ओळखली जाते. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन सी बेवर. तर मध्य प्रदेशातील स्थलांतरित शेती ही बेवर या नावाने ओळखली जाते. पुढचा प्रश्न आहे, पित्तज्वर ही कोणत्या विषाणूमुळे होतो? तर ऑप्शन सी पहा येलो फीवर. तर पित्तज्वर हे पहा येलो फीवर या विषाणूमुळे तो होतो. प्रश्न क्रमांक सहा, हडप्पा संस्कृतीतून सापडलेली नृत्य करणारी मुलगी कोणत्या धातूपासून बनलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन बी कांस्य. तर पहा, हडप्पा संस्कृतीतून सापडलेली नृत्य करणारी ही जी मुलगी आहे तर ती पहा कांस्य या धातूपासून बनलेली आहे. प्रश्न क्रमांक सात, बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी डॅश येथे इंडिया हाऊसची स्थापना केली. तर ऑप्शन ए पहा लंडन. तर बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी पहा लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केलेली होती. प्रश्न क्रमांक आठ, दिवाण ए रियासत कोणत्या बादशाने स्थापन केले? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन बी अलाउद्दीन खिलजी. तर अलाउद्दीन खिलजी या बादशाने पहा दिवाण ए रियासत स्थापन केलेले आहे. प्रश्न क्रमांक नऊ, प्लासीची लढाई पुढीलपैकी कधी झालेली होती? तर ऑप्शन ए पहा सन सतराशे सत्तावन्न. तर प्लासीची लढाई ही पहा सन सतराशे सत्तावन्न या वर्षी झालेली होती.
प्रश्न क्रमांक दहा, शिवाजी महाराजांनी पहिली गुजरात मोहीम कोणत्या वर्षी केली? तर ऑप्शन सी पहा सन सोळाशे चौसष्ट. तर शिवाजी महाराजांनी पहा पहिली गुजरात मोहीम ही सन सोळाशे चौसष्ट या वर्षी केलेली होती. प्रश्न क्रमांक अकरा, महाजनपदामध्ये सर्वात शक्तिशाली राज्य कोणते होते? तर ऑप्शन ए पहा मगध. तर महाजनपदामध्ये पहा सर्वात शक्तिशाली राज्य कोणते होते? तर ते मगध हे राज्य होते. प्रश्न क्रमांक बारा, मूलभूत कर्तव्य कोणत्या समितीच्या शिफारसीवरून समाविष्ट करण्यात आलेले आहेत? तर ऑप्शन बी पहा सुवर्णसिंह समिती. तर सुवर्णसिंह समिती या पहा समितीच्या शिफारसीवर मूलभूत कर्तव्य हे समाविष्ट करण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक तेरा, महात्मा फुले यांनी डॅश हे खालीलपैकी वृत्तपत्र सुरू केले होते. तर ऑप्शन सी पहा दीनबंधू. तर महात्मा फुले यांनी पहा दीनबंधू हे वृत्तपत्र सुरू केले होते. प्रश्न क्रमांक चौदा, बेचाळीसवे घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले? तर ऑप्शन बी पहा सन एकोणीसशे शहात्तर. तर तर पहा बेचाळीसवी ही जी घटना दुरुस्ती आहे तर ती पहा सन एकोणीसशे शहात्तर या वर्षी ती झालेली होती. प्रश्न क्रमांक पंधरा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे कोणी म्हटलेले होते? तर ऑप्शन सी पहा टिळक. तर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे पहा लोकमान्य टिळकांनी म्हटलेले होते. पुढचा प्रश्न आहे, राज्यसभा सदस्याचा कार्यकाळ खालीलपैकी किती असतो? तर ऑप्शन बी पहा सहा वर्ष. तर राज्यसभा सदस्याचा कार्यकाळ हा पहा सहा वर्ष इतका असतो. पुढचा प्रश्न, भारतात संसदीय शासन पद्धती कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहे? तर ऑप्शन सी पहा ब्रिटन. तर भारतामध्ये पहा संसदीय शासन पद्धत ही ब्रिटन या देशाकडून घेण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक अठरा, Pacific Ring of the Fire कशासाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन एक पहा ज्वालामुखी अँड भूकंप. तर पहा पॅसिफिक रिंग ऑफ फायर हे ज्वालामुखी अँड भूकंप यासाठी प्रसिद्ध आहे.
पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब धरण खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन ए पहा हिराकूड. तर भारतातील सर्वात लांब धरण हे पहा हिराकूड हे धरण आहे. पुढील प्रश्न, कॉफी पट्टा म्हणून कोणते राज्य ओळखले जाते? तर ऑप्शन बी पहा कर्नाटक. तर कर्नाटक या राज्याला कॉफी पट्टा म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक एकवीस असा आहे, पृथ्वीचा वेग सर्वाधिक कुठे असतो? तर ऑप्शन बी पहा, तर पृथ्वीचा वेग हा पहा सर्वाधिक विषुववृत्तावर, कधी कुठे विषुववृत्तावर जास्त असतो. पुढील प्रश्न, थार वाळवंट पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन बी पहा राजस्थान. तर थार थार हे जे वाळवंट आहे तर ते पहा राजस्थान या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, आयुष्यमान भारत योजना कोणत्या मंत्रालयाखाली येते? तर ऑप्शन बी पहा आरोग्य. तर आयुष्यमान भारत ही जी योजना आहे तर ती पहा आरोग्य या मंत्रालयाखाली येते. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसमध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित झालेल्या खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचा समावेश आहे? तर ऑप्शन सी पहा लालकृष्ण अडवाणी. तर पहा दोन हजार चोवीसमध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित झालेली व्यक्ती कोणती आहे? तर ते लालकृष्ण अडवाणी या व्यक्तीचा समावेश आहे.